मी संतोष धाकपाडे, अ, खडक गल्ली मध्यवर्ती तालीम तरुण मंडळ अ, या मंडळाचा आज असा दोन हजार चोवीस पंचवीसचा उपाध्यक्ष. आपण अ, आपल्या या खडक गल्ली मंडळ मंडळाच्या वतीनं आपण अ, दरवेळेस वेगवेगळे उपक्रम राबवत असतो. यावर्षी आपण अ, या मंडळामार्फत भारूड, कीर्तन, महाप्रसादाचा प्र कार्यक्रम तसेच अ, बाळेगावातील म्हणजे वीस मंडळाचा सन्मान आपण अ, इथं मंडळाच्या वतीनं करण्यात अ, आलेला आहे. जवळ त्यांना प्रत्येक मंडळाला आपण एक सन्मान चिन्ह, प्रमाणपत्र आणि एक वृक्ष देऊन त्यांचा अ, आपण इथं सन्मान केलेला आहे. आणि द हा प उपक्रम पहिलाच आहे. आणि आमच्या मंडळाचा आता एकावन्न वर्ष, म्हणजे एकावन्न वर्ष पूर्ण कंप्लीट झालेले आहेत. आता बावन्न वर्ष तर आपण अ, उत्साह वाढवलेला आहे आणि या पुढच्या वर्षी आपण ह्याच्यापेक्षाही वेगळं का उपक्रम राबवणार आहोत. आता यावर्षी आपण मंडळाच्या वतीनं अ, जे निर्माल्य आहे, म्हणजे हार, नारळ, जे श्री अ, म्हणजे आपले काय म्हणतात त्याला, सॉरी, दुर्वा इतर तर कुठे न फेकणार नाहीत आणि त्याचा विल्हेवाट व्यवस्थित, म्हणजे खतासाठी त्याचा उपयोग अ, म्हणून आपण ते निर्माल्य अ, शेतकऱ्यांना देणार आहोत. धन्यवाद.
रमेश करंडे, ह्या वर्षीचा दोन हजार चोवीसचा मध्यवर्ती खडक गल्ली तरुण मंडळ मध्यवर्ती ह्या अध्यक्ष आहे. ह्या वर्षी आपल्या मंडळाने विविध कार्यक्रम, पहिल्या दिवशी भव्यदिव्य मिरवणूक काढली आहे आणि लास्टच्या दिवशी आपण मिरवणूक काढण्यास सांस्कृतिक कार्यक्रम घेतलेले आहेत. तरी आम्ही हा निर्णय घेतला आमच्या मध्यवर्ती मंडळाने की जे बाळ्यातले मंडळ आहेत वीस, त्यांना प्र प्रमाणपत्र आणि सन्मानचिन्ह देऊन सत्कार करण्यात आलेला आहे.